दरम्यान छगन भुजबळांचा मंत्रिपदाचा प्रश्न सुटलाय, पण आता नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू होण्याची चिन्ह आहेत. कारण नाशिक आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गेल्या पाच महिन्यांपासून रिक्त आहे. महायुतीत पालकमंत्री पदावरनं वाद कायम असताना छगन भुजबळांना पालकमंत्रीपद देण्याबाबत जोरदार मागणी आता सुरू झाली आहे. राष्ट्रवादी आणि समता परिषदेकडनं जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. नाशिकला वालीही तुम्हीच आणि पालकमंत्री तुम्हीच अशा आशयाचे राजकीय बॅनर्स लागलेले आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
chhagan bhujbal यांनी कालच मंत्रिपदाची शपथही घेतली आहे आणि मंत्रिमंडळात स्थान मिळत नाही तोच आता chhagan bhujbal यांनीच नाशिकचं पालकमंत्री व्हावं अशी मागणी राष्ट्रवादीकडून जोर धरू लागली आहे. नाशिकमध्ये तसे होर्डिंगच खरं तर झळकलेत. आपण समोर जर बघितलं तर मुंबई नाका परिसरातील हे होर्डिंग आहेत आणि आता नाशिकला वालीही तुम्हीच आणि पालकमंत्री तुम्हीच अशा आशयाचं होर्डिंग जे आहे ते इथे दिसून येत आहेत. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खरं तर हे होर्डिंग लावण्यात आलं आहे. आपण बघितलं तर नाशिक आणि रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा वाद जो आहे तो मिटत नाहीये. गेल्या पाच महिन्यांपासून हा तिढा जो आहे तो सुटता सुटत नाहीये. नाशिकचा विचार केला तर नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे एकूण सात आमदार आहेत. या सातपैकी माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ आणि आता chhagan bhujbal असे एकूण तीन मंत्री देखील झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी नाशिकचा राष्ट्रवादीचा खरं तर जो दावा आहे पालकमंत्री पदावरचा तो कुठेतरी अधिकच मजबूत झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता नाशिकला chhagan bhujbal हे पालकमंत्री होणार की इतर कोणी होणार असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. मात्र नाशिकला पालकमंत्री मिळणार तरी कधी असाच प्रश्न दुसरीकडे नाशिककर देखील विचारत आहेत. Cameraman V K Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.